श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. दत्ताची सेवा केल्याने चमत्कार होतो. हो, हे फक्त शब्द नाहीये, तर ही अनुभूती आहे. जेव्हा आपण खऱ्या भावनेने दत्तप्रभूंची सेवा करतो, म्हणजे त्यांची आरती, त्यांचं नामस्मरण, दत्त जयंतीला दान, धर्म, व्रत आणि गुरुचरणांची सेवा करतो, तेव्हा आपल्या जीवनात असे बदल घडतात की विज्ञानही थांबून पाहतं. स्वामींच्या कृपेने संकट दूर होतात, बंद दरवाजे उघडतात आणि अशक्य वाटणाऱ्या गोष्टी अगदी सहज घडतात. दत्तप्रभूंची सेवा म्हणजे केवळ पूजा नव्हे, तर ती भक्तीचा श्वास आहे. दत्त महाराज म्हणतात, जो भक्त निस्वार्थ भावाने माझी सेवा करतो त्याचा भार मी स्वतः घेतो. जेव्हा भक्त दत्ताच्या मूर्तीला स्नान करतो, फुलं अर्पण करतो, दत्ता नामाचा जप करतो, तेव्हा त्या जपातून एक अदृश्य शक्ती निर्माण होते. तर ती शक्ती भक्ताच्या आजूबाजूचा नकारात्मक प्रभाव दूर करते. अनेकांनी सांगितलंय की दत्तप्रभूंच्या सेवेने त्यांच्या जीवनातील अडथळे, आजार, मानसिक ताण आणि आर्थिक संकट गायब झाली आहे. कारण सेवा म्हणजे समर्पण आणि समर्पण म्हणजे दत्तकृपा. दत्ताची सेवा म्हणजे गुरुभक्ती आणि गुरुभक्तीचं फळ म्हणजे अखंड चमत्कार. तर भक्तांनो, दत्तप्रभूंची सेवा केल्यावर देव तुमच्याकडे चालत येतो. दत्तप्रभूंचं नाव घ्या, जय गुरुदेव दत्त म्हणा आणि दररोज थोडं का होईना पण त्यांचं स्मरण करा. पहा, तुमच्या आयुष्यातील काळोख नाहीसा होईल आणि उजेडाचं द्वार उघडेल. दत्ताची कृपा कधीच रिकामी जात नाही. सेवा करा, श्रद्धा ठेवा आणि चमत्कार अनुभवा. जय श्री गुरुदेव दत्त.